आज आपण ब्रिटिश राजवटीचा आपल्याला काय वारसा मिळालेला आहे आणि ब्रिटिश राजवटीचे भारतीय समाजावर काय चांगले वाईट परिणाम झालेले आहेत याची चर्चा जी आहे ती याची चर्चा करणार आहोत. कारण ब्रिटिशांचं भारतावर जवळपास 200 वर्ष हे राज्य होतं आणि या 200 वर्षाच्या काळामध्ये भारतावर ब्रिटिश राजवटीचा फार मोठा प्रभाव जो आहे तो प्रभाव पडलेला दिसून येतो. भारतामध्ये ब्रिटिशांचं जे आगमन हे इसवी सन 1600 ला झालेलं दिसून येतं, कारण राणी एलिझाबेथ यांनी इसवी सन 1600 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा परवाना दिल्यानंतर भारतामध्ये व्यापाराच्या दृष्टिकोनातून इंग्रजांची यायला सुरुवात झाली. सुरुवातीला इंग्रजांनी व्यापार करत असताना युरोपियन देशांची स्पर्धा झाली, फ्रेंच, डच, पोर्तुगीज. या स्पर्धेचं रूपांतर संघर्षामध्ये झालं. इंग्रजांनी बाकी ज्या युरोपियन सत्ता होत्या त्यांचा पराभव करून भारताच्या व्यापारावर मक्तेदारी मिळवली. नंतरच्या काळामध्ये भारतीय राज्यकर्त्यांची देखील त्यांचे संघर्ष सुरू झाले आणि सर्वात पहिल्यांदा 1757 मध्ये जी प्लासीची लढाई झाली बंगालचा नवाब सुरज उद्दौला यांच्या विरोधात मध्ये, तर या प्लासीच्या लढाईमध्ये इंग्रजांनी पहिल्यांदा एका भारतीय राजाचा पराभव केला आणि भारतामध्ये सत्ता मिळवण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल केली. सुरुवातीला इंग्रजांनी सत्ता हाती घेतली नाही, तर प्लासीच्या लढाईमध्ये ज्या सेनापती मीर जाफर नावाच्या सेनापतीने मदत केली तर त्याला नवाब बनवलं आणि त्याच्या हातात जरी सत्ता असली तरी प्रत्यक्षामध्ये बंगाल प्रांतामध्ये प्रशासनाची सूत्रे इंग्रजांच्या हातामध्ये आली आणि 1757 पासून ते 1858 पर्यंत हा जो पहिला टप्पा आहे, या पहिल्या टप्प्यामध्ये भारतावर ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य होतं. परंतु ईस्ट इंडिया कंपनीच्या कारभाराबद्दल भारतीयांच्या अनेक तक्रारी होत्या आणि त्याचा परिणाम असा झाला होता की या कंपनीच्या कारभाराच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर भारतीय लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला होता आणि या असंतोषाचा भडका 1857 मध्ये उठला आणि भारतीय लोकांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या विरोधामध्ये उठाव केला.
अर्थात या उठावामध्ये भारताला अपयश आलं, ईस्ट इंडिया कंपनीला विजय मिळाला, परंतु या उठावाचा चांगला परिणाम असा झाला की या उठावामुळे ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता ही इंग्लंडच्या पार्लमेंटने नष्ट केली. कारण भारतासारखा एवढा मोठा देश ईस्ट इंडिया कंपन्यासारख्या व्यापारी कंपनीकडे ठेवण्याऐवजी त्याची संपूर्ण सत्ता ब्रिटिश राजा किंवा राणीकडे सुपूर्द करण्यात आली आणि भारतासाठी कायदे बनवण्याचा अधिकार ब्रिटिश पार्लमेंटला देण्यात आला. म्हणजे 1757 पासून ते 1857 पर्यंत भारतावर ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य होतं आणि 1858 पासून तर स्वातंत्र्यापर्यंत म्हणजे 15 ऑगस्ट 1947 पर्यंत ब्रिटिश राजाचं भारतावर राज्य होतं. तर जवळपास 190 वर्ष हे ब्रिटिशांचं राज्य होतं. आणि 190 वर्षामध्ये ब्रिटिश राजवटीने भारताच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, धार्मिक जीवनावर फार मोठा प्रभाव जो आहे तो प्रभाव सोडलेला दिसून येतो. तर या ब्रिटिश राजवटीचा भारताला काय वारसा मिळालेला आहे किंवा ब्रिटिश रूलची काय लिगसी आहे, तर एक एक मुद्द्याची आपण चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. ब्रिटिश राजवटीचा भारतावर झालेला पहिला परिणाम कोणता असेल, तर ब्रिटिशांनी या देशामध्ये अनेक भौतिक सुविधा निर्माण केल्या, दळणवळणाच्या साधनांचा विकास केला. म्हणजे जसं रेल्वे असेल, तार असेल, पोस्ट खातं असेल. कारण ब्रिटिशांच्या आगमनाच्या आधी भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणावर भौतिक सुविधा उपलब्ध नव्हत्या, दळणवळण साधनांचा विकास झालेला नव्हता. परंतु ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर दळणवळणाच्या साधनांचा विकास करण्यात आला. अर्थात त्यामागे ब्रिटिशांचा हेतू होता की आपला व्यापार वाढवावा, भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये संपर्क प्रस्थापित व्हावा, या दृष्टिकोनातून ब्रिटिशांनी या सुविधा सुरू केल्या. जरी त्यांनी या सुविधा स्वतःच्या स्वार्थासाठी सुरू केलेल्या असल्या तरी या सुविधांचा भारताला अप्रत्यक्षपणे फायदा जो आहे तो फायदा झालेला दिसून येतो. कारण या भौतिक सुविधा केल्यामुळे, दळणवळणाच्या साधनांमुळे भारतामध्ये राष्ट्रवादाच्या निर्मितीला पोषक वातावरण जे आहे ते पोषक वातावरण तयार होऊ लागलं.
दुसरा महत्वाचा ब्रिटिश राजवटीचा भारताला वारसा मिळाला किंवा दुसरा महत्वाचा परिणाम जर कोणता झालेला असेल तर ब्रिटिशांच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर सामाजिक आणि धार्मिक सुधारणा ज्या आहेत त्या सुधारणांना सुरुवात झाली. म्हणून भारतामध्ये प्रबोधनाचं जे युग आहे हे प्रबोधनाचं युग ब्रिटिश राजवटीच्या काळात सुरू झालेलं दिसून येतं. कारण ब्रिटिशांच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सुधारणांना सुरुवात झालेली दिसून येते. उदाहरणार्थ भारतामध्ये सती प्रथा होती. या सती प्रथेवर ब्रिटिशांनी विल्यम बेंटिंकने सती प्रथेवर बंदी आणली. राजाराम मोहन राय यांनी तसा आग्रह धरला. याशिवाय विधवा विवाहाला प्रोत्साहन दिलं, विवाहाचं वय निश्चित केलं, विशेषतः स्त्री शिक्षणाबद्दल स्त्रियांबद्दलच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रूढ्या प्रथा परंपरा होता किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या धार्मिक रूढ्या प्रथा परंपरा होता, यांच्यामध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून ब्रिटिशांनी अनेक कायदे केलेले दिसून येतात. म्हणून भारतामध्ये सामाजिक आणि धार्मिक प्रबोधन जे आहे त्या धार्मिक प्रबोधनाची सुरुवात ही ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये झालेली दिसून येते. म्हणजे विशेषतः भारतीय समाजाचं जी आधुनिकीकरणाची जी प्रक्रिया आहे या आधुनिकीकरणाच्या प्रक्रियेची सुरुवात ब्रिटिश राजवटीमध्ये झालेलं दिसून येतो. आणि या प्रक्रियेला भारतामधले धर्मसुधारक असतील, समाज सुधारक असतील यांचा देखील मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळाला. कारण ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये जे जे समाज सुधारक निर्माण झाले असतील, राजाराम मोहन राय असतील, महात्मा फुले असतील, रानडे असतील, या सर्वच समाज सुधारकांनी ब्रिटिश राजवटीबद्दल गौरव उद्गार काढलेले आहेत आणि ब्रिटिश राजवटीने भारतासाठी केलेल्या कामांचं त्याबद्दल कौतुक देखील केलेलं आहे. म्हणून भारतामध्ये सामाजिक आणि धार्मिक प्रबोधन याची सुरुवात जी आहे ती ब्रिटिश राजवटीच्या काळात झालेली दिसून येते. तर हा सुद्धा फार मोठा परिणाम भारतावर झालेला दिसून येतो. तसंच भारतामध्ये जे आधुनिक कायदे आहेत, जी आधुनिक न्यायव्यवस्था आहे किंवा भारतामध्ये जी ब्युरोक्रासी आहे, सनदी सेवा आहे, सिव्हिल सर्व्हिस आहे, या सर्वांची सुरुवात ब्रिटिश काळामध्ये झालेली दिसून येते. कारण भारतामध्ये झालेले बहुसंख्य कायदे यांचं जर मूळ तपासायचं असेल तर त्यांचं मूळ ब्रिटिश कायद्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दलचा कायदा असेल, फौजदारी कायदे असेल, तर वेगवेगळे कायदे जे आहेत ते कायदे ब्रिटिश काळामध्ये निर्माण झालेले दिसून येतात. सनदी सेवेमध्ये जी वेगवेगळी पदं आहेत, सचिवालयाची कल्पना आहे, जिल्हाधिकारी पद आहे, प्रांताधिकारी पद आहेत किंवा सनदी सेवेमध्ये वेगवेगळे विभाग आहेत, महसूल विभाग आहे, गृह विभाग आहे, शिक्षण विभाग आहे, तर असे असे वेगवेगळे विभाग आहेत. म्हणजे सनदी सेवेची आजची जी रचना आहे, भारतामध्ये आज जी सनदी सेवेची रचना आहे किंवा सनदी सेवा घेण्यासाठी जे आयोग निर्माण झालेत UPSC सारखे, यांची जी मुळं आहेत ती ब्रिटिश राजवटीच्या काळात रुजलेली दिसून येतात. कारण ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कायदेविषयक संस्था किंवा कायदे निर्माण झाले, आधुनिक न्याय प्रणाली जी आहे त्या न्याय प्रणालीची सुरुवात झाली. तसंच भारतामध्ये सनदी सेवेचा जो सेटअप आहे हा उभा करण्यामध्ये, सनदी सेवा विकसित करण्यामध्ये ब्रिटिश राजवटीचा खूप मोठा वाटा आहे. त्यानंतरच्या काळामध्ये ब्रिटिश राजवटीचा आणखी महत्वाचा परिणाम असा झाला की भारतामध्ये जी आधुनिक शिक्षण पद्धती आहे, जी पाश्चिमात्य शिक्षण पद्धती आहे, या पाश्चिमात्य शिक्षणाची पायाभरणी ही ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये झालेली दिसून येते. कारण ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये भारताच्या पारंपरिक शिक्षण पद्धतीऐवजी पाश्चिमात्य शिक्षण पद्धतीचा अवलंब करण्यात आला आणि या शिक्षण पद्धतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर तांत्रिक किंवा व्यावसायिक शिक्षण भारतीयांना दिलं जाऊ लागलं किंवा गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र असे अनेक नवीन नवीन विषय या पाश्चिमात्य शिक्षण पद्धतीमधून भारतीयांना शिकवले जाऊ लागले. आणि या शिक्षण पद्धतीमुळे भारतामध्ये विशेषतः ज्या पाश्चिमात्य कल्पना होत्या, धर्मनिरपेक्षतेची कल्पना, समतेची कल्पना, न्यायाची कल्पना, उदारमतवादाची कल्पना, तर या वेगवेगळ्या ज्या कल्पना आहेत, या कल्पनांचं बीजारोपण जे आहे ते कल्पनांचं बीजारोपण पाश्चिमात्य शिक्षण पद्धती आणि पाश्चिमात्य विचार प्रवाह जे ब्रिटिश काळामध्ये भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर रुजवले गेले त्यांच्यामुळे तयार झालेलं दिसून येतो. कारण भारतामध्ये जी पहिली पिढी आहे समाजकारणामधली किंवा धार्मिक सुधारणा करणारे किंवा राजकीय नेते, हे सर्वच नेते विशेषतः युरोपियन किंवा पाश्चिमात्य विचारधारेने भारावलेले होते, पाश्चिमात्य शिक्षण पद्धतीमधून निर्माण झालेले होते. म्हणून ब्रिटिशांनी जी भारतामध्ये पाश्चिमात्य शिक्षण पद्धती आणली, या पाश्चिमात्य शिक्षण पद्धतीमधून भारतीय समाजाचं पाश्चिमात्यकरण होण्याची प्रक्रिया जी आहे ती पाश्चिमात्यकरण होण्याची प्रक्रिया अत्यंत वेगाने सुरू झाली आणि पाश्चिमात्य विचार आणि कल्पनांना भारतीय समाजामध्ये वाव मिळू लागला आणि त्यांचं बीजारोपण होऊ लागलं. त्याचा परिणाम असा झाला की पारंपरिक भारतीय समाज जो आहे, या पारंपरिक भारतीय समाजाचं आंतरबाह्य रूपामध्ये हळूहळू का होईना बदल होऊ लागला आणि या बदलाला सुरुवात जी आहे ती ब्रिटिश राजवटीमध्ये झालेली दिसून येते. त्यानंतर ब्रिटिश राजवटीचा महत्वाचा कोणता परिणाम झालेला दिसून येतो तर राष्ट्रवादाची निर्मिती. कारण ब्रिटिश येण्याच्या आधी भारतामध्ये राष्ट्रवाद अस्तित्वात नव्हता असं अनेक लोकांचं मत आहे. अर्थात काही आध्यात्मिक राष्ट्रवादी असं मानतात की भारतामध्ये पूर्वीपासूनच राष्ट्रवाद अस्तित्वात होता, ब्रिटिशांच्या काळामध्ये फक्त त्याचा विकास झाला असं काही लोक मानतात. असं जरी असलं तरी तर भारतामध्ये खऱ्या अर्थाने राष्ट्रवादाला बहर आलेला असेल तर तो ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये, कारण ब्रिटिश येण्याच्या आधी हा देश अनेक विभागांमध्ये, अनेक राजवटींमध्ये हा विभागला गेला होता. ब्रिटिशांच्या काळामध्ये संपूर्ण देशाचं एकत्रीकरण झालं. दळणवळणाच्या साधनामुळे पूर्ण देश एकसंघ जोडला गेला आणि याचा परिणाम असा झाला की भारतामध्ये राष्ट्रवादाचा उदय झाला आणि ब्रिटिश काळामध्ये राष्ट्रवादाचा उदय झाल्यामुळे भारतामध्ये स्वातंत्र्याची चळवळ जी आहे ती स्वातंत्र्याची चळवळ ही गतिमान झालेली दिसून येते. म्हणजे भारतामध्ये आज जो आधुनिक राष्ट्रवाद निर्माण झाला, या आधुनिक राष्ट्रवादाच्या निर्मितीला ब्रिटिश राजवट देखील कारणीभूत मानली जाते. तसंच भारताने जी संसदीय लोकशाही पद्धती जी स्वीकारलेली आहे, या संसदीय लोकशाही पद्धतीवर देखील ब्रिटिश राजवटीचा फार मोठा परिणाम झालेला दिसून येतो. कारण भारताने संसदीय शासन पद्धती ही ब्रिटिशांच्या प्रभावातून स्वीकारलेली दिसून येते. कारण ब्रिटिश राजवटीच्या काळामध्येच भारत पारतंत्र्यामध्ये असतानाच संसदीय लोकशाही रुजवण्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक असे कायदे जे आहेत ते आवश्यक कायदे ब्रिटिशांनी मंजूर केले होते. तसंच भारतामध्ये जाणीवपूर्वक संसदीय लोकशाही निर्माण होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न जे आहे ते प्रयत्न केले होते. तसंच भारतामधले बहुसंख्य नेत्यांचं शिक्षण इंग्लंडमध्ये झालेलं होतं आणि त्यांना संसदीय लोकशाहीचा चांगल्यापैकी परिचय होता. म्हणून स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये भारताने जी संसदीय लोकशाही स्वीकारली आहे याच्या मागे देखील ब्रिटिश राजवटीचा वारसा जो आहे तो वारसा निर्माण झालेला दिसून येतो. तसंच भारतामध्ये ज्या नवीन आर्थिक संस्था निर्माण झाल्या किंवा भारताची जी अर्थव्यवस्थेचं जे आधुनिकीकरण झालं याच्या मागे देखील ब्रिटिश राजवटीचा फार मोठा वारसा जो आहे तो वारसा दिसून येतो. उदाहरणार्थ भारतामध्ये सुरू झालेली बँकिंग सिस्टीम असेल किंवा भारतामध्ये जी नवीन चलन पद्धत आहे किंवा रिझर्व्ह बँकेची जी निर्मिती आहे, या ज्या सर्व गोष्टी आहेत, शेअर बाजार आहे, तर अशा किंवा नवीन प्रकारचं औद्योगिकरण आहे, तर या सर्वांना सुरुवात जी आहे ती ब्रिटिश काळामध्ये झालेली दिसून येते. कारण भारतामध्ये आज असलेले बरेचसे प्रमुख उद्योग की ज्यांची सुरुवात ही ब्रिटिश काळामध्ये झालेली दिसून येते. टाटा उद्योग असतील, बिर्ला उद्योग असतील, गोदरेज समूह असतील, की या उद्योगांची किर्लोस्कर उद्योग समूह असतील, असे छोटे मोठे उद्योग समूह जे आहे त्या उद्योग समूहाची सुरुवात ही ब्रिटिश काळामध्ये झालेली दिसून येते. म्हणजे भारताची जी अर्थव्यवस्था आहे या अर्थव्यवस्थेचं आधुनिकीकरण घडवून आणण्यामागे ब्रिटिश राजवटीचा खूप मोठा वाटा दिसून येतो. म्हणून या पद्धतीने ब्रिटिश राजवटीची जी लिगसी आहे ती ब्रिटिश राजवटीची लिगसी ही भारताला मिळालेली दिसून येते. म्हणून आजचा जो आधुनिक भारत आहे या आजच्या आधुनिक भारतावर ब्रिटिश राजवटीचा फार मोठा प्रभाव जो आहे तो प्रभाव दिसून येतो. अर्थात ब्रिटिश राजवटीचे जसे भारतावर चांगले परिणाम झालेले दिसून येतात तसे काही वाईट परिणाम देखील झालेले दिसून येतात. ब्रिटिश राजवटीचा सर्वात मोठा वाईट परिणाम कोणता झालेला असेल तर भारताची फाळणी. कारण ब्रिटिश येण्याच्या आधी अखंड हिंदुस्थान होता, पण ब्रिटिशांच्या आगमनामुळे या देशाचे दोन तुकडे झाले. भारत आणि पाकिस्तान नावाचे दोन देश तयार झाले. म्हणून ब्रिटिश राजवटीचा सर्वात मोठा परिणाम जर कोणता झालेला असेल तर या राजवटीमुळे हिंदुस्थानाचे तुकडे जे आहेत ते तुकडे झालेले दिसून येतात. ब्रिटिश राजवटीचा दुसरा मोठा परिणाम झालेला दिसून येतो तो म्हणजे भारतामधले जे पारंपरिक उद्योग होते किंवा पारंपरिक कला होता यांचा फार मोठ्या प्रमाणावर ऱ्हास झालेला दिसून येतो. कारण ब्रिटिशांनी सुरुवातीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर भारतीय उद्योगांचा, भारतीय कलांचा ऱ्हास होईल या दिशेने प्रयत्न केले. भारतामध्ये तयार होणाऱ्या हस्त उद्योगामध्ये किंवा छोट्या मोठ्या ग्राम उद्योगामध्ये तयार होणाऱ्या वस्तूंवर प्रचंड कर लादला. कारण भारत हा देश जगाला कपडे असतील, हिरे असतील, मसाल्याचे पदार्थ असतील, अनेक वस्तू निर्यात करणारा देश होता. परंतु इंग्रजांच्या आर्थिक नीतीमुळे भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर भारताचे उद्योगधंदे किंवा कलांचा ऱ्हास झाला आणि ब्रिटिशांनी हे हेतु पुरस्सर घडून आणलं. कारण त्याच्या मागे त्यांचा व्ह्यू होता की त्यांच्या उद्योगामध्ये तयार होणारा माल भारताच्या बाजारपेठेमध्ये विकला जावा. कारण जोपर्यंत भारताचे उद्योगधंदे बंद होत नाही, भारतामधल्या कला नष्ट होत नाही, तोपर्यंत आपल्या मालाला उठाव मिळणार नाही. म्हणून हेतू पुरस्सर इंग्रजांनी या देशाचे पारंपरिक उद्योग असतील, कला असतील यांचा ऱ्हास केला. याचा परिणाम असा झाला की मोठ्या प्रमाणावर हे उद्योगधंदे किंवा या कला ज्या आहेत त्या बंद पडल्या आणि त्या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांना मग नाईलाजास्तव शेती व्यवसायात शिरावं लागलं. त्याचा परिणाम असा झाला की शेतीवरचा भार वाढला आणि त्याच्यामुळे भारतामध्ये बेरोजगारी आणि दारिद्र्य या समस्या निर्माण झाल्या की ज्या भारतामध्ये पूर्वी कधीही अस्तित्वात नव्हत्या. कारण भारत हा स्वयंपूर्ण देश होता, आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण होता, प्रत्येक गाव स्वयंपूर्ण होतं. परंतु इंग्रजांच्या आर्थिक नीतीमुळे भारतामधली गावं परावलंबी होऊ लागली आणि भारताची अर्थव्यवस्था ही उद्ध्वस्त झाली.
ब्रिटिश राजवटीचा आणखी मोठा परिणाम असा सांगितला जातो की ब्रिटिशांनी जवळपास 200 वर्ष भारतावर राज्य केलं आणि या 200 वर्षाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर भारताचं आर्थिक शोषण केलं, आर्थिक लूट केली. याबद्दलचे अनेक सिद्धांत दादाभाई नौरोजी यांनी आर्थिक शोषणचा सिद्धांत मांडलेला आहे की ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये कसं भारताचं आर्थिक शोषण केलं जायचं हे आकडेवारीसह उदाहरणासह त्यांनी पटवून दिलं. त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केलं की गझनीच्या महम्मदाने 17 स्वाऱ्यांमध्ये जेवढी लूट केली नसेल त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त लूट ब्रिटिश एका वर्षामध्ये भारताची करत असतात. कारण भारतामधून मोठ्या प्रमाणावर पैसा लष्कराच्या खर्चाच्या निमित्ताने, सरकारी खर्चाच्या निमित्ताने किंवा ब्रिटिश व्यापारी व्यापार करत असल्याचा नफा असेल किंवा त्यांच्या कंपन्यांचा लाभांश असेल, पेन्शन असेल, तर याच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये इंग्लंडकडे जात होते. या उलट भारताकडे कोणत्याही प्रकारचा पैशाचा ओघ होत नव्हता. म्हणून भारतीयांचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक शोषण केलंय, नैतिक शोषण देखील इंग्रजांनी केलं. कारण इंग्रज हे भारतीयांना कमी पगाराच्या जागेवर नोकऱ्या देत असे, वरिष्ठ जागेवर नोकऱ्या देत नसत. वरिष्ठ जागेवर इंग्रजांचे अधिकारी राहायचे, कनिष्ठ जागेवर भारतीयांचे माणसं राहायची. म्हणजे भारतीयांमध्ये क्षमता असून देखील त्यांना योग्यतेप्रमाणे जागा ज्या आहेत त्या दिल्या गेल्या नाहीत. हा एक परिणाम झालेला आहे. तसंच पुढचा परिणाम असा झालेला आहे की इंग्रजांच्या आगमनामुळे भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर धार्मिक आणि जातीय राजकारणाचा उदय झालेला दिसून येतो. कारण इंग्रजांचं पहिल्यापासून फोडा आणि झोडा या रणनीतीचा अवलंब केला आणि ही रणनीती वास्तवात आणण्यासाठी त्यांनी धार्मिकतेच्या आधारावर, जातीयतेच्या आधारावर संयुक्त मतदारसंघ किंवा राखीव जागा दिल्या. म्हणून भारतामध्ये 1909चा जो कायदा आहे या कायद्यामध्ये हिंदू मुसलमानांमध्ये दुही करण्यासाठी मुसलमानांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले, नंतर मग शिखांना देण्यात आले, ख्रिश्चनांना देण्यात आले, अँग्लो इंडियन लोकांना देण्यात आले आणि अनेक लोकांना देण्यात आले. धार्मिकतेच्या आधारावर स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले, नंतर ते जातीच्या आधारावर देण्यात आले. म्हणजे भारतीय समाजामधली एकात्मता नष्ट करण्यासाठी इंग्रजांची सुरुवातीपासूनची रणनीती धार्मिक आणि जातीय राजकारणाला उत्तेजन दिलं. म्हणून तीच परंपरा स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये सुरू राहिली. म्हणजे भारतामध्ये जातीय आणि धार्मिक राजकारणाची बीजं जी आहेत ती बीजं ही ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये घातलेली दिसून येतात. त्यानंतर ब्रिटिश राजवटीचा मोठ्या प्रमाणावर भारतावर परिणाम झालेला असतो, तो म्हणजे पाश्चिमात्य संस्कृतीचा प्रभाव.
कारण भारतीय संस्कृती ही जगामध्ये ब्रिटिश येण्याच्या आधी अत्यंत महान संस्कृती मानली जायची. भारतीय संस्कृतीने अनेक गोष्टी जगाला दिलेल्या आहेत, पण इंग्रजांचं आगमन झाल्यानंतर इंग्रजांनी मोठ्या प्रमाणावर भारतीय संस्कृतीचं अवमूल्यन जे आहे ते अवमूल्यन करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो किंवा भारतीय संस्कृती कशी दुर्लक्षित राहील या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केले आणि भारतीय लोकांमध्ये पाश्चिमात्य मूल्य कसे रुजवता येईल, पाश्चिमात्य संस्कृतीचं महत्त्व कसं वाढवता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केलेले दिसून येतात. म्हणून ब्रिटिश राजवटीमुळे देखील या देशामध्ये पाश्चिमात्य संस्कृतीचा प्रभाव वाढलेला दिसून येतो. इथले लोक भारतीय संस्कृतीला विसरले आणि पाश्चिमात्य संस्कृतीचा उदो उदो करायला लागले. तर या पद्धतीने ब्रिटिश राजवटीने भारताला काय वारसा दिला आहे आणि या राजवटीचे काय दुष्परिणाम झाले आहेत या मुद्द्याची आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.